नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 9th standard mathematics part 1चं first chapter, ज्याचं नाव आहे सेट, आणि यामधला प्रॅक्टिस सेट नंबर 1.2 आज आपण पाहणार आहोत. या अगोदर आपण 1.1 वरती चर्चा केलेली आहे. 1.1 जर तुम्ही नसल बघितला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रॅक्टिस सेट 1.1 ची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही मराठी मीडियमला असाल आणि या चॅप्टरच्या व्हिडिओ मराठीतून बघायचे असतील तर त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जास्त चर्चा न करता जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला Creative Math Marathi हा YouTube channel subscribe नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो आपल्याला पहिला जो प्रश्न आपल्याला दिसतोय या ठिकाणी बघा, तो आपण बघूयात. तर या पहिल्या प्रश्नात दिलंय की डिसाईड, बघा या ठिकाणी दिलंय डिसाईड which of all, बघा सॉरी हा जरा गडबड झाली, yes, decide which of the following are equal set and which are not. म्हणजे कुठले सेट इक्वल आहेत आणि कुठले नाही. आता इक्वल सेट म्हणजे नेमकं काय, बघा माझ्याकडे जर का एक सेट असेल ए, ज्याच्यामध्ये 1, 2 आणि 3 असे तीन एलिमेंट आहे. दुसरा एक बी सेट आहे ज्याच्यामध्ये एलिमेंट आहे 3 आहे, 2 आहे, 1 आहे. ओके, आता यात जर विचार केला तर इथला 3 आलेला आहे, 2 आला आहे आणि 1 सुद्धा आलेला आहे ए मध्ये. तर यांना म्हणणार इक्वल सेट, कारण आपल्याकडे ए आणि बी दोघांमधले जे सेट आहे, एलिमेंट आहे ते इक्वल आहे, म्हणून याला इक्वल सेट म्हणणार. समजा बी मध्ये तुम्ही म्हणाल की बी मध्ये असं असेल 1 2 3 आणि इथं 4 आहे. आता हे तिघ जण येतात इकडं, पण हा चौथा येत नाही. मग तुम्ही म्हणाल का जाऊ दे एकासाठी आपण ऍडजस्ट करू, तर तसं काय नसतं. तर हा हे इक्वल नाही आहेत, यावेळेस हे इक्वल नाही आहेत. एक तर 3 तर 3 करेक्ट, इथं जेवढे आहेत तेवढेच पलीकडे असायला हवेत, तर त्याला इक्वल सेट म्हणणार, नाहीतर याला इक्वल सेट म्हणता येणार नाही. तर इक्वल सेट म्हणजे काय, ही कन्सेप्ट खूप सोपी आहे. तर आता आपण काय करू, या ठिकाणी इथं या प्रश्नांची उत्तर आपण बघूयात. ए बी सी तीन सेट दिलेत ना, हे इक्वल आहेत की नाही ते चेक करू. बघा यामध्ये सेट ए जो दिलेला आहे आपल्याकडे, A is equal to set of A, set is A is set of all x, बघा all x such that 3x minus 1 is equal to 2 आहे आपल्याकडे. बरं, आता इथं x ची व्हॅल्यू मला काढायची, म्हणजे ए सेटमधले एलिमेंट म्हणजे x ची व्हॅल्यू. तर हे आता हे जे इक्वेशन इथं मला मिळतंय 3x minus 1 is equal to 2, या इक्वेशनला धरून मी a ची व्हॅल्यू काढू शकतो, x ची व्हॅल्यू काढू शकतो. बघा कशी, आता 3x आपल्या जागेवर ठेवू, 2 आपल्या जागेवर ठेवू, -1 आहे पलीकडे गेला +1, 3x आपल्या जागेवर, 2 + 1 झाला 3, x आपल्या जागेवर, 3 आपल्या जागेवर, 3 मल्टिप्लाय इकडे आला divided by x is equal to 3 1 जा 3, म्हणजे x is equal to किती आलं, 1 आलं, x ची व्हॅल्यू 1. तर a is equal to काय बाबा आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे 1, याला मी नंबर 1 देतो. आता b मधले जे एलिमेंट आहेत ते काय येतील बघा, b मध्ये काय दिलंय, set B is set of all x such that x is a natural number. X काय बाबा नॅचरल नंबर आहे. आता नॅचरल नंबरची सुरुवात कुठून होते बघा, नॅचरल नंबर कुठले असतात, 1 2 3, 4, 5, 6 या सगळ्या काय झाल्या बाबा, हे सगळे आपले नॅचरल नंबर. आता या नॅचरल नंबरमध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, इथं सांगितलं हे सगळे नॅचरल नंबर 6, 7, 8, 9, 10 अशा पुढपर्यंत जर आपण मोजत गेलो तर ते खूप लांबपर्यंत जातील. याला आपण म्हणतो नॅचरल नंबर. ओके, आता but x is neither prime nor composite. आता एक्स जी आहे ती प्राईम सुद्धा नाही आणि कंपोजिट पण नाही. आता प्राईम नंबर म्हणजे काय, ज्याला दोन नंबरने डिवाइड करू शकतो, एक तर 1 आणि दुसरी म्हणजे ती स्वतः. मग प्राईम नंबरची सुरुवात 2 पासून येते, 2, त्याच्यानंतर 3 प्राईम नंबर आहे, 5 प्राईम नंबर आहे, 7 आहे, 11 आहे, 13 आहे. हे सगळे काय बाबा प्राईम नंबर आहेत, बरोबर. आता प्राईम नंबर नंतर आपल्याकडे कंपोजिट नंबर म्हणजे काय, ज्या नंबरला 2 पेक्षा जास्त नंबरने आपण डिवाइड करू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ 3ला नाही 4ला बघा कशाने डिवाइड करतो आपण, 1ने, 2ने आणि 4ने अशा 3 नंबरने डिवाइड करू शकतो. त्याच्यानंतर 6 आला, 7 नाहीये, 8 आला, 9 आला, 10 आला, 11 नाहीये, 12 आला, 13 नाहीये, 14 आला. अशा प्रकारे हे कंपोजिट नंबर की ज्याला आपण कशाने ही डिवाइड करू शकतो, म्हणजे 3, 2 किंवा त्यापेक्षा जास्त नंबरने डिवाइड करू शकतो. आता ह्या झाल्या तुमच्या प्राईम नंबर, हे झाले कंपोजिट. आता जर विचार केला 1चा जर विचार केला बघा, इथं 2चा विचार केला, 2 बाबा आहे प्राईम नंबर, 3 प्राईम नंबर आहे, 4 कंपोजिट आहे, 5 प्राईम आहे, 6 कंपोजिट आहे. म्हणजे नॅचरल जितक्या काही नंबर आहेत त्या एकतर कंपोजिट आहे किंवा प्राईम आहे, परंतु 1 ही अशी एकच नंबर आहे की जी कंपोजिट पण नाही आणि प्राईम पण नाही. मग या ठिकाणी आपल्याकडे किती आन्सर येईल, 1 येईल. 1 ही अशी एकमेव नंबर आहे की जो कंपोजिट पण नाही आणि प्राईम सुद्धा नाही आहे. अशा प्रकारे आपण इथं ए बी नंतर सीचा आता विचार करूयात. सीचा जर विचार केला तर काय बाबा, C is set of all x such that x belongs to, इथं बरं का असं चिन्ह पाहिजे, x belongs to natural number. X काय बाबा नॅचरल नंबर आहे, नॅचरल नंबर 1 म्हणजे 1 2 3 4 5 6 लांबपर्यंत जातील. आता ही जी नॅचरल नंबर आहे ती 2 पेक्षा छोटी आहे, मग 2 पेक्षा छोटा नंबर कुठला आहे, 1 येतो. 2 पेक्षा छोटा नॅचरल नंबर 1 येतो, याला म्हणू 3 नंबर. आता जर आपण विचार केला from 1 2 and 3, from 1 2 and 3 या तिघांचा जर विचार केला तर ए बी आणि सी तिघांमधला एलिमेंट एक एक एकच आहे, सेम आहे. मग set A is equal to set B is equal to set C, म्हणजे तीनही सेट एकमेकांना इक्वल आहे. अशा प्रकारे आपल्याला याचं उत्तर लिहिता येईल. एकदम सिंपल प्रश्न आहे, ठीक आहे. आता आपण पुढे जाऊयात, पुढचा सेकंड नंबरचा क्वेश्चन बघूयात. बघा या ठिकाणी सेकंड नंबरचा जर क्वेश्चन बघितला तर तो पण असाच आहे, नंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, पण पहिला सेकंड नंबरचा बघा. यामध्ये जर बघितलं A is even prime number, B is 7x minus 1 is equal to 13. Decide whether set A and B are equal. Give a reason for your answer. आता हे दोघं जण इक्वल आहेत की नाही ते चेक करू. पहिला बघा सेट ए, ए काय दिला बाबा, even prime number, even prime number, okay, prime number. बघा जगात एकमेव 2 ही अशी एकच नंबर आहे की जी प्राईम पण आहे, इव्हन पण आहे. प्राईम नंबर मगाशी सांगितलं की ज्या नंबरला फक्त 2 नंबरने डिवाइड करू शकतो, एक म्हणजे 1 आणि दुसरी म्हणजे ती स्वतः. बघा आपण 1 पासून सुरुवात केलं तर 1 ही प्राईम नाहीये, 2 आहे, 3 आहे, 5 आहे, 7 आहे, 8 9 नाही आहे, 10 नाही, 11 आहे, 13 आहे, 14 15 16 17 आहे, 19 आहे, या सगळ्या प्राईम नंबर आहे. आता या प्राईम नंबरची गंमत बघितली, 3 काय बाबा ऑड नंबर आहे, 5 ऑड नंबर आहे, 7 ऑड नंबर आहे, 11 ऑड नंबर आहे, 13 ऑड नंबर आहे, 17 ऑड नंबर आहे आणि 19 काय ऑड नंबर आहे. जितक्या काही प्राईम नंबर आहेत त्या सगळ्या ऑड नंबर आहेत. फक्त 2 ही एकच प्राईम नंबर आहे की जी इव्हन आहे, म्हणजे जी इव्हन पण आहे आणि प्राईम पण आहे, अशी जगात एकमेव नंबर आहे की जो 2 आहे. मग इव्हन प्राईम नंबर म्हणजे 2 येणार इथं, याला म्हणा एक नंबर आपण 1 म्हणू याला नंबर. ओके, बी जो सेट आहे तो बी सेट काय दिलेला आहे बाबा, x 7x minus 1 is equal to 13. आता याच्यामध्ये सेट बी म्हणजे काय, बी मधले एलिमेंट म्हणजे काय, एक्सची व्हॅल्यू, एक्सचा आन्सर. मग यासाठी काय करायचं, ही जी उभी रेष आहे तिच्यानंतर हे जे काय इक्वेशन बनलंय त्याला आपण घेऊ. काय बनलंय, 7x minus 1 is equal to 13. याच्यात एक्सची व्हॅल्यू निघेल. मग 7xला आपल्या जागेवर ठेवायचं, 13 आपल्या जागेवर, -1 पलीकडे गेला +1 झाला. 7x is equal to 13 plus 1 किती झाले, 14 झाले. ओके, एक्सची व्हॅल्यू काढू, एक्स आपल्या जागेवर, 14 आपल्या जागेवर, 7 मल्टिप्लाय पलीकडे गेले डिवायडेड बाय 7 झाले. X is equal to 7 2 जा 14, एक्सची व्हॅल्यू किती आली, 2 आली. एक्सची व्हॅल्यू 2 आली म्हणजे आपला सेट जो आहे हा बी, बी सेटमध्ये काय येणार, इथे येणार 2, याला म्हणा नंबर 2. आता फ्रॉम 1 आणि 2चा जर तुम्ही विचार केला, फ्रॉम 1 अँड 2, 1 अँड 2चा जर विचार केला, बघा हा 1 मध्ये काय ए ची व्हॅल्यू जी आहे ती 2 आहे, एचा एलिमेंट 2 आहे, बी मधले असलेला एलिमेंट 2 आहे, दोघांमधले एलिमेंट सेम आहे, म्हणून आपण लिहिणार A is equal to B. अशा प्रकारे सेट ए आणि सेट बी हे दोन्ही सेट कसे आहेत बाबा, इक्वल आहेत. किंवा असं लिहा वाटलं असतं set A is equal to set B, set A is equal to set B. Okay, B. अशा प्रकारे आपल्याला सेट ए आणि सेट बी दोघे जण काय बाबा इक्वल आहे हे आपल्याला दाखवता येईल. ओके, इक्वल आहे दोघे सुद्धा, हे सगळं रिझन आहे त्याचं. आता यानंतर थर्ड नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आपण बघूयात, पण तत्पूर्वी एक रिक्वेस्ट करतो, बरीच मुलं या ठिकाणी व्हिडिओ बघताना दिसत आहेत पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा जर लाईक नसेल केलं अजून तर, आणि नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण 9th स्टँडर्डच्या बऱ्याचशा व्हिडिओ, रोज एक व्हिडिओ आपण 9th स्टँडर्डची आपल्या यूट्यूबला अपलोड करणार आहोत, एक दिवस सेमी इंग्लिशसाठी, एक दिवस मराठी मीडियमसाठी. आता या ठिकाणी बघा पहिला जो क्वेश्चन आहे या ठिकाणी काय दिलंय, which of the following are empty set. Empty set म्हणजे असा सेट की ज्याच्यामध्ये एकही एलिमेंट नाहीये, त्याला आपण म्हणणार एम्प्टी सेट. आता एम्प्टी सेट बघा, पहिला जो मुद्दा आहे इथून आपण सुरुवात करू. ए बघा, एचा जर विचार केला, A is a set of all A such that A is natural number smaller than 0. आता 0 पेक्षा छोटी नॅचरल नंबर आहे का? नॅचरल नंबरची सुरुवात 1 पासून सुरू होते, 1 2 3 4 5 याच्या पुढच्या सगळ्या नॅचरल नंबर, पण स्मॉलर दॅन 0, 0 पेक्षा स्मॉल -1 -2 या सगळ्या नंबर 0 पेक्षा छोट्या येतात, पण या नॅचरल नंबर नाहीये, म्हणजे याच्यात काहीच नाही येणार, या सेटमध्ये काहीच नाही येणार, म्हणून याला म्हणणार एम्प्टी सेट.
एम्प्टी सेट म्हणणार. हा बाबा एम्प्टी सेट आहे, ठीक आहे, कारण याच्यात एकही एलिमेंट नाही. दुसरा मुद्दा बघा, इथं बी सेट आपल्याला काय दिलंय बाबा, set B is set of all x. इथं एक्स स्क्वेअर आहे बरं का, इथं x square is equal to 0 असं पाहिजे. आता x square is equal to 0, आता इथं एक्सची व्हॅल्यू येईल का काय बघू आपण. बघा ह्या इक्वेशनला घ्या, x square is equal to 0, तर एक्स is equal to 0चा square route किती, 0. आता इथं एक्सची व्हॅल्यू काय आली, 0 आलेली आहे. बघा या ठिकाणी जर आपण विचार केला तर सेट बी मध्ये काय येणार, 0. आता हा एम्प्टी आहे का, तुम्ही म्हणाल 0 आला, एम्प्टी नाही, 0 म्हणजे एक काहीतरी नंबर आहे ना तो, याच्यात एक एलिमेंट आहे 0, त्याच्यामुळे देअरफॉर it is empty आहे का, नाही, not empty set, not empty set, हा एम्प्टी सेट नाहीये. एकदम सोपं आहे, कारण याच्यात एक एलिमेंट आला, हा सिंगलटन सेट याला आपण म्हणू, ज्याच्यात एकच एलिमेंट असतो त्याला सिंगलटन सेट आपण असं म्हणतो. थर्ड नंबरचा जो क्वेश्चन आहे हा बघा, हा जरा वेगळा आहे. याच्यात आपल्याला दिलंय की एक्स इथं 5x minus 2 is equal to 0 आणि x belongs to natural number. याच्यामध्ये एक्सची जी व्हॅल्यू आहे ती नॅचरल नंबर आली पाहिजे. 5x minus 2 is equal to 0 हे इक्वेशन घेऊन ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू काढू तर ती नॅचरल नंबर आली पाहिजे. नॅचरल नंबर आली तर बाबा याच्यात घेता येईल, नाही तर त्याला घेता येणार नाही. काय बाबा आपल्याकडे आहे 5x minus 2 is equal to 0. So 5x आपल्या जागेवर, मायनस 2 पलीकडे गेला प्लस 2, x आपल्या जागेवर, 2 आपल्या जागेवर, 5 मल्टिप्लाय इकडे आला डिवायडेड बाय 5, म्हणजे आता x is equal to किती आला, 2/5. आता ही नॅचरल नंबर आहे का बाबा, 2/5 is not equal to natural number. बाबा ही नॅचरल नंबर नाहीये. मग आपल्याला सी मध्ये लिहिता येईल का या नंबरला, या नंबरला याच्यात लिहिता येणार नाही, कारण ती पाहिजे नॅचरल नंबर. नॅचरल नंबर असतं तर लिहिलं असतं, नाही तर आता इथं काहीच लिहिता येणार नाही. देअरफोर आता हा कुठला एम्प्टी सेट आहे का, आहे, कारण याच्यात एक पण एलिमेंट नाही आला, याच्यात तो एलिमेंट घेता येणार नाही, याच्यात एकही एलिमेंट नाही, त्यामुळे it is empty set. Empty set तुमच्या लक्षात आलं एम्प्टी सेट कशाला म्हणतात आणि कशाला नाही म्हणत. आता पुढचा जो प्रश्न आहे तो आपण बघूयात, शेवटचा फोर्थ नंबरचा क्वेश्चन. बघा लास्ट जो क्वेश्चन आहे तो पण सोपा आहे, खूप जास्त काय अवघड नाही. याच्यात आपल्याला काय दिलं बाबा, याच्यामध्ये आपल्याला विचारलंय की which write with reason which of the following set are finite or infinite. Finite set म्हणजे काय, ज्याच्यामधले एलिमेंट तुम्ही मोजू शकताय, 1 2 3 4 5 6 7 8 ते मोजू शकताय, आणि मोजल्यानंतर मग तुम्हाला बाबा मोजू शकताय तर फायनाईट, आणि मोजू शकत नाही ज्याच्यातले एलिमेंट त्याला इनफायनाईट म्हणणार. आता बघा रिझन म्हणजे या सेटला तुम्ही हा जो तुम्हाला या सेट बिल्डर मेथडमध्ये दिलाय याला तुम्ही कशामध्ये घ्या, या सेटला तुम्ही घ्या रोस्टर मेथडमध्ये किंवा लिस्टिंग मेथड त्याला आपण म्हणतो. बघा A is equal to, बघा set A is set of all x such that x is smaller than 10. X काय बाबा 10 पेक्षा छोटा नंबर आहे आणि x is natural number. मग 10 पेक्षा छोटा नॅचरल नंबर कुठला, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, एवढे जे नंबर आहे ते सगळे 10 पेक्षा लहान आहेत. आता हे तुम्ही मोजू शकता का? Yes, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Number of A is equal to किती बाबा, 9 9.
1 2 3 4 5 6 7 8 9 हे 9 एलिमेंट आहेत. मग याच्यातले एलिमेंट तुम्ही मोजू शकता, म्हणजे हा कुठला सेट झाला? फायनाईट सेट झाला. ओके, हा झाला फायनाईट सेट, कारण याच्यातले एलिमेंट तुम्ही मोजू शकताय. इथे बघा, आता इथं जर तुम्ही विचार केला हा जो बी सेट, यात काय दिलंय की set B is set of all y such that y is smaller than -1. मग -1 पेक्षा छोटा number and y is an integer. -1 पेक्षा छोटा नंबर कुठला? -2 येतो, -1 पेक्षा छोटा, -3 येतो, -4 येतो, -5 येतो, -6 येतो. कुठं थांबायचं हे सांगितलं नाही. आता कुठं थांबायचं? -6 7 हे खूप अनंतापर्यंत येतील, म्हणजे इनफायनाईट नंबर असणार तुम्हाला, खूप लांबपर्यंत जाणार तुम्ही हे सगळं. ओके, खूप लांबपर्यंत तुम्ही जाऊ शकता इथं. ठीक आहे, पुढे बघा, set of apparatus in the laboratory, म्हणजे तुमच्या लॅबोरेटरीमध्ये जी काही साधनं आहेत, शैक्षणिक साधनं, जी काही साधनं आहेत, टूल्स आहेत ते आता लॅबोरेटरीमधले असणारे टूल तुम्ही मोजू शकता. हे मोजू शकता म्हणजे तुम्ही काउंट करू शकता, काउंटेबल आहे म्हणून हा फायनाईट सेट झाला, फायनाईट सेट. त्याच्यानंतर बाबा सेट ऑफ होल नंबर्स. आता होल नंबर म्हणजे बघा, आता समजा होल नंबर म्हणजे W is equal to त्या कुठल्या 0 पासून सुरू असतात, 0 1 2 3 4. आता हे मोजता येऊ शकतात आपल्याला, खूप लांबपर्यंत जाईल हा आकडा, मोजता येणार नाही, म्हणून याला म्हणणार तुम्ही इनफायनाईट सेट. ओके, हा झाला इनफायनाईट सेट झाला आपला. ठीक आहे, पुढे बघा सी सेट ऑफ स्टुडंट, बरं का, set of student in class 9 from your school. तुमच्या शाळेमधले 9thचे स्टुडंट, आता तुमच्या शाळेत 9वीला किती मुलं आहेत ती तुम्ही मोजू शकता, म्हणून हा फायनाईट आहे, मोजू शकता म्हणून फायनाईट सेट, हा फायनाईट सेट. ओके, मोजू शकलात तर finite. Set of rational number, आता रॅशनल नंबर जे आहेत, रॅशनल नंबर तुम्ही मोजू शकत नाही, अनंत आहेत, म्हणून याला तुम्ही म्हणा इनफायनाईट सेट. हा इनफायनाईट सेट झाला तुमचा, हा इनफायनाईट सेट झाला, कारण रॅशनल नंबर जे आहे ते तुम्ही मोजू शकत नाही, खूप सारे झाले रॅशनल नंबर, अनंत आहेत, इनफायनाईट आहेत म्हणून. Set of people from your village, तुमच्या गावातल्या लोकांची संख्या तुम्ही मोजू शकता. आपण अख्ख्या देशातल्या लोकांची संख्या मोजू शकतो, तर गावातल्या लोकांची काय, तर गावातल्या लोकांची संख्या तुम्ही मोजू शकता, म्हणून हा फायनाईट सेट झाला, फायनाईट सेट. ओके, तर या ठिकाणी हा प्रश्न झाला आहे, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊ. ठीक आहे, बघा पुढचा जो प्रश्न आहे का बघू, शक्यतो मला असं वाटतं की हा शेवटचा प्रश्न आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण प्रॅक्टिस सेट नंबर 1.2 जो आहे तो घेतलेला आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 1.1 वर चर्चा केली, ती जर 1.1 ची व्हिडिओ तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी 1.1 ची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मित्रांनो आजच्या या चर्चेत इथं थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या